नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक. मोदक म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो मऊ लुसलुशीत तांदूळाच्या पिठाचा उकडीचा मोदक. पण आपल्या महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आजही गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक केले जातात. काही जणांना तांदूळाच्या पिठाची उकड काढणं कठीण वाटतं, त्यापासून पारी करून त्या पारीला कळ्या पाडणं देखील अगदी कठीण जातं. अशांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला हाताने कळ्या न पाडता देखील छान कळीदार असा मोदक करून दाखवलेला आहे. आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारच्या मोदकांच्या रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण मोदकासाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये एक टीस्पून साजूक तूप घातलंय. तूप हलकं गरम होऊ द्या. तूप हलकं गरम झालं की यामध्ये आपण एक टीस्पून खसखस घालायची आहे आणि लो फ्लेमवर खसखस थोडा वेळ तुपामध्ये परतून घ्यायची. खसखस परतून झाल्यावर यामध्ये मी एक कप ओलं खोबरं काढून घेतलेलं आहे. बघा, एक मध्यम आकाराचा नारळ फोडून तुम्ही खोवून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून आपण आता खोबरं एक मिनिटभर तुपामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे खोबऱ्यातला ओलावा नाहीसा होईल आणि आपलं सारण ओलसर न होता छान मोकळं सुटसुटीत बनेल. खोबरं परतून झाल्यावर यामध्ये अर्धा कप गूळ घालायचा आहे. एक कप खोबऱ्यासाठी अर्धा कप गूळ हे प्रमाण अगदी बरोबर आहे. इथं मी गूळ पावडर घेतले, तुम्ही नेहमीचा साधा गूळ बारीक चिरून यामध्ये घातला तरीही चालेल. आता आपण मीडियम फ्लेमवर गूळ यामध्ये मिक्स करून घेऊया. गूळ थोडासा विरघळल्यावर हे मिश्रण थोडंसं ओलसर होईल, ते आपल्याला घट्टसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. फक्त चार ते पाच मिनिटांमध्ये आपलं सारण तयार होतं. खूप जास्त वेळ ढवळत राहायचं नाही आहे. खूप जास्त वेळ जर तुम्ही परतत राहाल तर मग गुळाचा पाक होतो आणि सारण मोकळं न राहता चिकट बनतं. पाच सहा मिनिटांमध्येच आपलं सारण तयार झालेलं आहे. बघा, मस्त सुटसुटीत असं सारण आहे. अजिबातच गुळाचं पाणी शिल्लक राहिलेलं नाही आहे किंवा सारण पण मी खूप जास्त वेळ परतून घेतलेलं नाही आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि अर्धा टीस्पून वेलची जायफळ पावडर घालायची आहे. वेलची जायफळ पावडर यामध्ये मिक्स करून झाली की आपलं सारण तयार आहे. यानंतर मोदकाच्या पारीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथं मी भांड्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ मी चाळून घेतलं आहे आणि बघा, पीठ अगदी बारीक घेतलेलं आहे. यामध्ये आपण पाव कप बारीक रवा घालायचा आहे. मोदक चिवट न होण्यासाठी रवा घातल्यामुळे मोदक छान खुसखुशीत होतात. तुम्हाला रवा घालायचा नसेल तर तांदूळाचं पीठ घातलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि सगळी साहित्य मिक्स करून घेऊया. यानंतर आपण यामध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घालायचं. तूप पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. इथं मी तूप घातलंय, तुम्ही तेल घातलं तरीही चालेल. आणि आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. पाणी अगदी थोडं थोडं घालायचं म्हणजे पाण्याचा अंदाज बरोबर येतो. आपल्याला पीठ खूप जास्त पातळ करायचं नाहीये. जसं आपण नेहमी पुरीसाठी पीठ मळतो अगदी तसंच घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, थोडं थोडं पाणी घालून मी असा मस्त घट्टसर गोळा तयार करून घेतलेला आहे. पीठ जास्ती सैलसर नाहीये किंवा अगदी घट्ट पण नाहीये. यामध्ये आपण घातलेला रवा भिजेल इतपतच मी पीठ मळून घेतलेलं आहे.
बघा, पिठाचा छान असा गोळा तयार झालेला आहे. ना जास्ती घट्ट आहे ना जास्ती पातळ. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपलं हे पीठ मळून झालं आहे. आपण यावर पाच मिनिटांसाठी झाकण ठेवूया. त्यापेक्षा जास्त वेळ पीठ मळून ठेवायचं नाही आहे, कारण गव्हाचं पीठ लगेचच सैलसर व्हायला सुरुवात होते. मग आपल्याला हवे तसे मोदक चांगले वळता येणार नाहीत. पाच मिनिटांनंतर बघूया, आपलं पीठ अगदी छान मुरलं गेलेलं आहे. बघा, अजिबातच कडक झालेलं नाही आहे किंवा खूप जास्त सैलसर पण झालेलं नाही आहे. आधीच आपण व्यवस्थित पाणी घालून पीठ मळलं म्हणजे मग पुन्हा पाणी घालावं लागत नाही. हलकंसं मळून घेऊया आणि मग पिठाचे गोळे तयार करून घेऊया. पोळी लाटण्यासाठी इथं मी पोळपाट घेतलेला आहे. आपण मळून घेतलेल्या पिठातला मी एक गोळा घेतला आहे, कोरड्या पिठात घोळवून घेतला आहे. पीठ सारखं सारखं लावायचं नाही आहे, फक्त एकदाच पीठ लावायचं आणि आपण याची मोठी पोळी लाटून घेणार आहोत. अशी मोठी पोळी लाटून घेतली आणि मग त्याच्या डब्याने किंवा वाटीने पुऱ्या पाडून घ्यायच्या. मग काय होतं, सगळे मोदक छान एकसारख्या आकारात तयार होतात. तुम्हाला हवं तर तुम्ही छोट्या छोट्या लाट्या करून घेतल्या तरीही चालतील. आता आपण पातळसर अशी पोळी लाटून घेऊया. पोळी लाटताना अगदी पातळ लाटायची नाही आहे किंवा अगदी जाड पण लाटायची नाही आहे. खूप जास्त जाड लाटली तर मग मोदक खाताना फक्त पीठच लागतं. बघा, मी अशी मोठी पोळी लाटून घेतलेली आहे आणि इतकी पातळ लाटलेली आहे. खूप जास्त पातळ लाटायची नाही आहे, नाहीतर मग मोदक उकडताना ते फुटले जातात. आता आपण याच्या पाऱ्या कट करून घेऊया. बघा, डब्याच्या साहाय्याने मी अशा पाऱ्या कट केलेल्या आहेत. एका पोळीच्या तीन पाऱ्या झालेल्या आहेत. अर्थात तुम्ही भांडं जसं लहान मोठं घ्याल तशा पाऱ्या तयार होतील. आता आपण शिल्लक राहिलेलं पीठ देखील लाटून घ्यायचं आणि त्याच्या आधी आपण दहा बारा पाऱ्या तयार करून घेऊया. आपण तयार केलेली पारी घ्यायची आणि त्यामध्ये सारण घालायचं. सारण पूर्ण गार झाल्यानंतरच आपण मोदक करायला घ्यायचे आहेत. तीन बोटांच्या साहाय्याने आपण कळ्या करायच्या आहेत. अंगठ्याच्या बाजूच्या बोटाने पीठ मागे खेचायचं आणि मधल्या बोटाने अंगठ्याने चिमटीत पकडायचं आणि अशा आपण कळ्या करायच्या आहेत. आता बघा, यामध्ये सारण कमी आहे, गरजेनुसार सारण घालायचं. पूर्ण भरलेला मोदक खायला छान लागतो आणि दिसायलाही तो छान दिसतो. उकडल्यानंतर तो बसका होत नाही. इतकं पण सारण भरायचं नाही की मोदक बंद करताना तो फुटला जाईल. मोदकाच्या कळ्या जर वाकड्या तिकड्या झाल्या असतील तर अशा पद्धतीने एकसारख्या करून घ्यायच्या आहेत आणि सर्व कळ्या एका बाजूलाच फिरवून घ्यायच्या, म्हणजे मोदक दिसायला छान दिसतो. मोदकाचं टोक व्यवस्थित बंद करायचं आहे. जर तुम्ही मोदक तळणार असाल तर आधी पाणी लावून नंतर कळ्या करून घ्या, म्हणजे त्या एकमेकांना व्यवस्थित चिकटल्या जातील आणि मग तेलात कळ्या मोकळ्या होणार नाहीत. हातावर असा मोदक गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याला छान असा आकार येतो आणि मोदक दिसायला सुबक दिसतो. बघा, सुंदर सुबक असा आपला मोदक तयार आहे. मी तुम्हाला अजून सोपी पद्धत दाखवते. आपण तयार करून घेतलेली पारी ठेवायची पोळपाटावर आणि त्यावर आपण सारण घालायचं. आधी थोडंच घालायचं, मग आपण गरजेनुसार घालू शकतो आणि मग आपण याला कळ्या पाडणार आहोत. बघा कशा पद्धतीने मी पारी दुमडते. जसं आपण लहानपणी पंखा करायचो कागदाचा, अगदी त्याच पद्धतीने आपण याच्या कळ्या अशा एकमेकांना चिकटवत जायच्या आहेत.
मी तुम्हाला इथे हळूवार दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक वेळ सवय झाली की आपण अशा पद्धतीने अगदी पटापट मोदक करू शकतो. तांदूळाच्या पिठाचे देखील तुम्ही अशा पद्धतीने मोदक करू शकता. दोन वर्षांपूर्वी आपल्या चॅनलवर तीही रेसिपी अपलोड केलेली आहे. बघा, यात थोडं सारण कमी वाटतंय म्हणून मी अजून थोडं सारण भरते. भरलेला मोदक असेल म्हणजे तो बसका होत नाही. आपण जसा त्याला आकार देऊ अगदी तसाच राहतो. आणि मग आधीसारखाच आपण हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. हाताने कळ्या केलेल्या मोदकापेक्षा देखील हा मोदक दिसायला छान आकर्षक दिसतो आणि कळ्या पण सुंदर दिसतात. बघा, हाही मोदक तयार आहे. कळ्या न पाडता देखील मस्त कळीदार असा आपला मोदक तयार झालेला आहे. बघा, हा आपण बोटाने कळ्या पाडून केलेला मोदक आणि हा बोटाने कळ्या न पाडता केलेला मोदक. आपले मोदक वळून झालेले आहेत. इथे मी चाळणीत काढून घेतलेत. बघा, मी तळाशी केळीचं पान ठेवलेलं आहे. तुम्ही हळदीची पानं ठेवली तरीही चालतील. जर पानं नसतील तर चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि बघा, मोदक वाफायला ठेवताना आपण थोडेसे सुट्टे सुट्टे मोदक ठेवायचे आहेत, कारण मोदक उकडल्यानंतर ते थोडेसे फुलून येतात आणि मग एकमेकांना चिकटतात. गव्हाचं पीठ असल्यामुळे ते चिकटतात आणि मग आपण जर सोडवायला गेलो तर मग ते फाटण्याची शक्यता असते. म्हणून थोडी जागा ठेवूनच आपण मोदक चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. मोदक उकडून घेण्यासाठी इथे मी गॅसवर मोठ्या पातेल्यामध्ये दोन मोठे तांबे पाणी उकळत ठेवलं आहे आणि बघा, पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. मोदक उकडण्यासाठी मोठं भांडं घ्यायचं म्हणजे वाफ पटकन लागते आणि मोदक शिजले पण पटकन जातात. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि यावर आपण तयार करून घेतलेली मोदकांची चाळण ठेवायची आणि बारा ते पंधरा मिनिटं मोदक आपण उकडून घेणार आहोत. बरोबर पंधरा मिनिटं झालेले आहेत. बघा, झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपले मोदक किती छान झालेले आहेत, मस्त फुलून आलेले आहेत. बोटाने चेक करायचं, बोटांना अजिबातच पीठ चिकटत नाहीये, याचा अर्थ आपले मोदक छान उकडले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आणि चाळण बाहेर काढून घेऊया. एक पाच मिनिटं मोदक गार होऊ द्या आणि मग आपण सर्व करूया. पाच मिनिटांनंतर उकडलेले मोदक इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बघा, छान असे आपले मोदक तयार आहेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर चौदा मोदक तयार झालेले आहेत. कळ्या पण छान दिसत आहेत, रंग पण सुरेख आला आहे आणि मोदकांना एक प्रकारची चकाकी पण आलेली आहे. बघा, तळाकडून अजिबात फुटलेले नाही आहेत, इतकी पातळ मी पारी लाटून घेतलेली होती. मी तुम्हाला एक मोदक तोडून दाखवते. बघा, अजिबात चिवट झालेला नाही आहे, पटकन फुटला गेला. याचा अर्थ मोदक चिवट झालेला नाही आहे. छान असा लुसलुशीत आपला मोदक तयार आहे आणि सारण पण बघा अगदी काठोकाठ भरलेला आहे. अशाच पद्धतीने गव्हाच्या पिठाचे हे उकडीचे मोदक तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.